आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे या ठिकाणी जामोद येथील जिल्हा कार्यालय राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटन चे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद सिकंदरी यांच्या मुलाखतीसाठी आलेले आहे. आज आमचे रॉयल मीडिया ग्रुप एजन्सीचे संस्थापक अध्यक्ष माननीय ताहेरभाई आमची एक धावती भेट या ठिकाणी झालेली आहे आणि आपण थोडीशी चर्चा करूया समाजवादीला घेऊन. सर, नांदुरा येथून समाजवादी आपल्या बुलढाणा जिल्ह्यात समाजवादीचे भरपूर कार्यक्रम होत आहेत, परंतु एवढे जिल्ह्यामध्ये प्रदेशाचे जिल्ह्याचे पदाधिकारी असून सुद्धा हे एकत्रीकरण कोणत्या कार्यक्रमात दिसत नाही, याचं नेमकं कारण काय असू शकतं?
त्याचं सर्वात मोठं कार्य कारण असं आहे की जिल्हा खूप मोठा आहे आणि आमचे जे सभा होतात त्याच्यात जठी जे त्याले वेळ भेटला तेवढे लोक जुळून जातात त्यातून. आता जे नांदुऱ्याला झाला ते आहे युवाचा कार्यक्रम आणि युवाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही गेलो किंवा नाही गेलो तसं काही गंभीर विषय नाही.
महाराष्ट्रातून बुलढाणा जिल्ह्याला आपल्या प्रदेशाचे कार्यकर्ते लाभलेले आहेत, जिल्ह्याचे पदाधिकारी लाभलेले, तर काय यामुळे आता येणाऱ्या जे आगामी विधानसभा निवडणूक आहेत या निवडणुकामध्ये जर आज आपली अशी तफावत दिसली तर पुढे निवडणुकीमध्ये आपली काय प्रतिमा येणार समोर?
आमची तफावत नाही ना भाऊ, आमची तफावत नाही आहे. आम्ही सर्व एकमेकाला जुळेल आहे. फक्त काय असते माहिती आहे, कधी कधी कारण असते. सांगतो तुम्हाला, समजा मी बाहेर आहे दौऱ्यावर, घोर असा आहे की आम्ही जे समजा आता मी बाहेर गावाले आहे, बुलढाण्याले आहे किंवा अमरावतीले आहे आणि याची सभा सुरू आहे, त्यात मी नाही गेलो किंवा माझा वेळ समजा मला नाही भेटला तर माझ्यामुळे ती सभा कॅन्सल व्हायला पाहिजे ना.
आपल्याला आमंत्रित केलं जाते काय?
हो.
कारण मी जिल्हा जे घाटाच्या वरचे जिल्हाध्यक्ष आहेत याकूब पठाण सर, आपण आहेत किंवा अजून अदर जे तालुक्याचे कार्यकर्ते आहेत यांच्याशी वार्तालाप केला असता त्यांनी असं मला माहिती दिली की प्रोटोकॉल प्रमाणे आम्हाला या ठिकाणी सूचना दिल्या नाही, आम्हाला बोलावलं नाही, तर त्यामुळे आम्ही पोहोचू शकलो नाही.
हम्म.
तर ही तफावत नाही तर काय सर?
एक एक मिनिट आहे का, प्रोटोकॉल कोणती पार्टीमध्ये राहिला सांगा ना मला, एक मिनिट, कोणती पार्टीमध्ये राहिला?
या वेळेस ज्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकी आहेत यावेळेस आपल्याला ते फॉलो करणं आवश्यक आहे, कारण एकत्रीकरण जर दाखवणं आहे, संघटन जर संघटनात्मक पद्धतीने दाखवणं आहे तर तुम्हाला त्याचं फॉलो करावे लागतील, अन्यथा बारा महिने कोण कोणाला विचारते.
तसं नाही आहे. प्रोटोकॉल आमचा नियमानं चालू आहे आणि आमचे जे भाऊ आहे हे समाजवादीमध्ये तीस वर्षापासून काम करत आहे. हे प्रत्येक सभाले त्याच्या कार्यक्रममध्ये आमचे जटी कार्यक्रम माझा असो का त्याचा असो हे असतात.
आता नांदुऱ्यातून अशी एक बातमी आलेली आहे की शंभर ते दीडशे लोक अजून या समाजवादी पार्टीमध्ये पदार्पण करणार आहेत, कारण ते आता जे मागे जे प्रॉब्लेम क्रिएट झाले, रामगिरी महाराज यांच्या विषयावर झालं, त्यांच्या वक्तव्यावर झालं, भरपूर ठिकाणी चालू आहे आंदोलन. तर मुस्लिम समाजात अशी एक चर्चा ऐकायला मिळत आहे की बा नेता आपल्याला फक्त दोनच, एक तर समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय अबू आसिम आझमी आणि दुसरे असदुद्दीन ओवैसी यांच्याशिवाय आता आपल्याला पर्याय उरला नाही. तर याबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
हे बा, हे गोष्ट खरी आहे की दोघेही बोलणारे आहे, ताकदीने लढणारे आहे, पण समाजवादीचे जे आमचे नेता आहे आणि समाजवादीचे जे आमचे कार्यकर्ता आहे हे दाखवत नाही. एम I एमचे कार्यकर्ता आपली जात दाखवतात, आम्हाला सर्व सर्वांना मिळून घेऊन चालणार आहे, कारण की आमचा जे नेता आहे ते अखिलेश आहे आणि एम I am पार्टीचं जे फाउंडेशन आहे ते ऑलरेडी मुस्लिमचं आहे. म्हणून आम्हाला जे आहे प्रोटोकॉल जे आता तुम्ही बोलले ते प्रोटोकॉल घेऊन चालणं आहे ना. दुसरा असा एक महत्वाचा विषय की भारतामध्ये असे काही रामगिरी महाराज असो, जे काही ते लोक एकमेकाच्या बद्दल बोलणारे आहे, हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अंग पर लोगों ने कचरा डाले, पत्थरे मारे, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नाराज नहीं हुए. और एक अगर राम भारती कौन सा महाराजा जो भी है उसके बोलने से मुस्लिम को चोट पहुंच जाएंगी या अपना ईमान कमजोर होंगे, इतने कमजोर नहीं अपन. सुनो ना, रहा सवाल एक बात, कोर्ट खुली है, पर मेरे अपने बच्चों को हमारे अबू आसिम साहब ने बोले उस दिन स्टेट पर, मैंने अगर बोल दिया तुम एक बार लब्बैक तो लब्बैक कर देंगे ना, सबने बोले हाँ, पर मैं नहीं चाहता कि मेरे बच्चों को जेलों में भेज दूं. ये अबू आसिम साहब का स्टेट पे बयान है. फिर भी मेरा मेरे सभी समाजवादी के कार्यकर्ताओं से ये आह्वान है खुला कि अपने को एक दूसरे के साथ में रहना है और एक ऐसे एक कुछ छोड़कर हजार मेरे अपने हिंदू भाई साथ में है.
समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आसिम आझमी यांनी कोल्हापूरचा दौरा पण केला त्या मशिदीच्या घटनेनंतर.
बरोबर आहे.
आणि आज रोजी आपण एका चॅनलवर बघितलेलं आहे की मुख्यमंत्री साहेबांचं असं स्टेटमेंट आहे की जे काही जेही काही सुरू आहे हे संतांच्या आशीर्वादानं आहे आणि संतांच्या केसांना मी वाकडं होऊ देणार नाही, त्यामुळे त्यांच्यावर आतापर्यंत कोणत्या प्रकारचे दखल सुद्धा घेतण्यात आली नाही.
हम्म.
तर आपल्या पार्टीच्या माध्यमातून यावर पुढचं पाऊल काय आहे?
आम्ही त्याच्यात निवेदन दिलेली आहे, माननीय राष्ट्रपती महोदय याच्याकडे निवेदन दिलेली आहे. दुसरं गोष्ट अशी आहे की हे जे स्वतःचे बापाले चोरून घेतले याने उद्धव ठाकरेचे, बरोबर आहे, आणि त्यांचे विषयावर आम्ही काय बोलणार? माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः ठिकाणावर आहे काय? ते काय बोलतात काय करतात ते स्वतः माहित आहे काय? दुसरी गोष्ट आहे की एक जबाबदार पदावर माणूस आहे, संवैधानिक पदावर आहे ते, त्यांना कोणत्याही समाजावर बोलण्यासाठी हे खूप विचार करून बोलायला पाहिजे. आता त्याचे विचार आहे, काय बोलतात त्याला काय लागते?
म्हणजे तुम्हाला नेमकं असं म्हणायचं की संवैधानिक पदावर असल्यानंतर सुद्धा संविधानाचा योग्यरित्या ते
बिलकुल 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 चुकीचं बोलतात ते, चुकीचं बोलतात शंभर टक्के. कोणती एका समा समाजाला जोड घेऊन जर त्याला वाटत असेल की मी फक्त मराठी समाजाच्या याच्यावर किंवा हिंदुत्वाच्या याच्यावर महाराष्ट्रामध्ये राजा बनलेला आहे, हे चुकीचं आहे. अब्दुल रहमान हे अब्दुल सत्तार आहे ना अल्पसंख्याक घेतलेला आहे, त्याच्यात मुस्लिम लोक आहे शिंदे गटामध्ये.
समाजवादी पार्टीला घेऊन बुलढाणा जिल्ह्यात आता पुढचं पाऊल काय तुमचं?
समाजवादी पार्टीचा जे आमचे नेता ठरवतील आणि आमचा, मी तुम्हाला पहिले बोललो, आमचा हे उद्देश नाही की आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे जे आता सध्या आंदोलन केले किंवा हे केले, एक त्याचा सर्वात मोठं आंदोलन जे होईल आमचा, ते सर्व आमचे पदाधिकारी सोबत आम्ही चर्चा करू, एक मीटिंग घेऊ आणि आमचे जे अबू आसिम साहेब आहे, जे वेळी त्यांना आदेश दिला आम्ही सर्व एक एका आवाजमध्ये ताकदीनं आम्ही जे काही आंदोलन वगैरे करायचं करू.
जेवढे या ठिकाणी कार्यक्रम होतात आणि आपल्याला तर माहीतच आहे की समाजवादी पार्टीला बुलढाणा जिल्ह्याचे ज्यांना आपण हृदय.